हॅलो युरिवन मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे तांदळाच्या पापडाची रेसिपी ती एकदम परफेक्ट आहे मोजमापासोबत आणि एकदम पापड आपण छान बनवूया एकदम पारदर्शक पिसायलाही सुंदर आणि एकदम क्रंची असे जे तळल्यानंतर एकदम सोनात विरघळती लहान मुलांना तर खूप आवडती तीही साध्या सोप्या पद्धतीने बनवूया आणि तुमचे पापड नक्की परफेक्ट बनतील चला तर बनवूया आपण तांदळाचे पापड मी ही एक वाटी राशनचा तांदूळ घेतलेला आहे पापड बनवण्यासाठी तुम्ही तांदळाचा चुरा पण घेऊ शकता आणि पापड बनवण्यासाठी जास्त महागाचे तांदूळ घेण्याची जरुरी नाही आहे तुम्ही राशनचे तांदूळ घेऊ शकता म्हणजेच स्वस्त धान्य दुकानात जे भेटतात ते घेतले तरी चालतात हे तांदूळ आपण एका मोठ्या बाऊलमध्ये घेऊ याला दोन ते तीन वेळेस धुवून घ्यायचं आहे याच्यामध्ये थोडीशी ड्रस्त असते त्यामुळे ती निघून जाते मी तांदूळ तीन ते चार वेळेस धुवून घेतलेला आहे जोपर्यंत तांदळामधून स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत धुवून घ्यायचे आहेत हे स्वच्छ धुवून घेतले ते तांदूळ आता आपण याच्यामध्ये पिण्याचं पाणी टाकून घेऊ हे पाणी असं गच्च भरून टाकायचं आहे तांदळाच्या वरती एक इंच तरी राहिलं पाहिजे कारण हे तांदूळ फुलले जातात भिजून त्यामुळे असं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे तांदूळ आपण चोवीस तास भिजत ठेवणार आहात कम्प्लिटली एक दिवस आणि एक रात्र भिजत ठेवायचे आपण याला झाकून ठेवू आपले तांदूळ चोवीस तास आपण भिजवून घेतलेले आहेत छान भिजलेले आहेत हे एकदम हे बघा असे मस्त फुलले गेलेत आपण याला क्रश करून पाहू हे बघा हातानं पण क्रश होत आहेत चांगले भिजले गेलेत एकदम आपण ह्याला आता वाटून घेऊ पहिले याच्यावरचं पाणी काढून घेऊ हे आणि नंतर आपण वाटून घेऊया ते तांदूळ आपण हे जास्त असल्यामुळे तांदूळ दोन वेळेस वाटून घेऊ थोडे थोडे करून वाटून घ्यायचे आहेत आणि एकदम बारीक वाटून घ्यायच्यात याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ हे बघा आपण व्यवस्थित वाटून घेतलेले तांदूळ हे बघा एकदम पीठ छान तयार झालेले एकदम बारीक वाटून घ्यायचं असं हे पूर्ण चोवीस तास भिजल्यामुळे आपले तांदूळ एकदम सॉफ्ट झालेत आणि एवढं छान बारीकस असं पीठ तयार झालं आहे याला आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ राहिलेले तांदूळ पण आपण वाटून घेऊ हे पण असेच बारीक वाटून आहेत एकदम मी सगळे तांदूळ वाटून घेतलेले आहेत हे बघा खूप स्मूथ असं मिश्रण झालेलं आहे एकदम छान झालेले मिश्रण आपण एक पातेल घेऊ आणि त्याच्यामध्ये घेऊया आपण या वाटीने तांदूळ घेतले होते तर या वाट्यानं आपण बरोबर दहा वाट्या पाणी घेऊया याच्यामध्ये आपण दहा वाट्या पाणी बरोबर मोजून घेतलेलं आहे याच्यामध्ये तांदळा तांदळाला खूप पाणी लागतं त्यामुळे आपण लागलं ला तर आणखी नंतर घेऊ आता सध्या तरी आपण दहा वाटा मोजून घेतलेला आहे आता पातेल आपण गॅसवर ठेवून घेतलं आहे पाणी आपलं गरम झालेलं आहे आता गॅस कमी करून घ्यायचा आहे एकदम बारीक करून घ्यायचं आहे आणि आपण तयार केलेलं आहे तांदळाचं पीठ याच्यामध्ये थोडंसं थोडंसं टाकत राहायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे नंतर याच्या गाठी बनल्या जातात टाकत टाकतच मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं गरम पाणी आहे तोपर्यंतच टाकून घ्यायचंय उकळल्यावर नाही म्हणजे सोपं जातं हे पा आपण सगळं पीठ टाकून घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये आपण फिरवत राहायचं आता आपण गॅस फास्ट करून याला फिरवत आहे कारण हे आपलं पीठ एकदम थंड आणि पाणी पण जास्त गरम नव्हतं त्यामुळे याला फास्ट गॅस करून फिरवत राहायचं हे पीठ पटकन खाली चिटकलं जातं त्यामुळे पण याला फिरवत राहायचं कंटिन्यू याच्यामध्ये बिलकुल वाटी नाही बनवू द्यायच्या नाही तर आपले पापड बिघडतात मग आपलं मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे थोडंसं थिक झालं आहे एकदम असं आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया मीठ मीठ मी पाहून चमचे टाकून घेते मीठ कमीच टाकायचं आहे पापड सुकल्यानंतर परत याच्यामध्ये मीठ जास्त लागतं त्यामुळे मीठ जपूनच टाकायचं आहे आता आपण याला चमचनी फिरवत राहू हा आपला पापड बनवण्याचा चिक आपण पंधरा ते वीस मिनिट शिजवून घ्यायचं आहे हे जर व्यवस्थित शिजवलं तर आपले पापड क्रॅक जात नाही त्यामुळे हा चीक व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे आपलं पीक थोडंसं घट्ट झालं आहे आता आपण गॅस कमी करून घेऊ आणि याला पंधरा ते वीस मिनिट शिजवून घेऊ आणि हा चम्मच फिरवतच राहायचे आपलं पाणी एकदम बरोबर झालेलं आहे याच्यामध्ये घेतलेलं तुम्हाला जर वाटत असेल पाणी कमी पडलेलं आहे तर तुम्ही आणखीन टाकून घ्या आत्ताच नाही तर मग परत पाणी एकदम उकळूनच टाकावं लागतं कमी पडल्यानंतर त्याच्यामुळे आत्ताच टाकून घ्यायचं आहे तुमचे तांदूळ कसे आहेत आणि त्याच्यासाठी किती पाणी लागते जर साधेच तांदूळ घेतले असतील तर क्वांटिटी एकदम बरोबर होते वेगवेगळ्या टाईपचे तांदूळ घेतले की पाणी कमी जास्त लागतं त्याच्यामुळे कमी वाटलं तर थोडंसं टाकून घ्या आपण याच्यामध्ये पापड खार हे नाही टाकणार ना आहेत फक्त मीठच टाकून घेतलेलं आहे तरी पण आपले पापड खूप छान बनणार आहेत आणि आपण बेकिंग सोडा पण नाही टाकलेला काहीच नाही फक्त मीठच टाकून घेतलेलं आहे तरी पण आपले पापड एकदम छान बनतील आपलं मिश्रण घट्ट होत आले पीठ आपलं छान होत आलेलं आहे आणखीन आपण याला पाच मिनिट शिजून घेऊ पंधरा मिनिट झाले आहेत आपल्याला हे शिजवून आणखीन पाच मिनिट शिजवून घेऊ आपलं पीठ एकदम छान शिजलेलं आहे हे बघा एकदम छान तयार झालेलं आहे आपलं पाणी टाकलेलं एकदम परफेक्ट आहे बरोबर दहा वाट्या पाणी घेतलं ना हे पीठ खूप छान शिजलं जातं आणि साध्याच रेशीमच्या तांदळापासून आपलं पापड खूप छान बनणार आहे हे बघा साईडला बबल्स येत आहे हे असे बबल्स आले की समजून घ्यायचं की आपलं पीठ खूप छान शिजलेलं आहे आता आपण गॅस बंद करून घेऊया कारण आपलं पीठ छान शिजलेलं आहे गॅस बंद करून घेते गॅस बंद केला की याच्यामध्ये टाकून घेऊ मिरची जी मी कट केलेली आहे लाल मिरची आणि थोडी कोथिंबीर कोथिंबीर पण मी कट करून घेतलेली आहे त्याला आपण मिक्स करून घेऊ पहिलेच जर कोथिंबीर आणि मिरची टाकली तर काळी पडते त्याच्यामुळे गॅस बंद करून टाकून घ्यायचे म्हणजे हिचा कलर टिकून राहतो छान ग्रीन आणि रेड त्यामुळे गॅस बंद केल्यावरच टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आता आपण हे थोडंसं पीठ घेऊया एका भांड्यात आणि पटापट -पत पापड बनवून घेऊ नाहीतर हे पीठ पटकन घट्ट होत जातं जास्तच त्याच्यामुळे एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि या पिठाला झाकून ठेवायचं आहे हे राहिलेलं पीठ आपण झाकून ठेवू पापड बनवण्यासाठी मी एक पॉलिथिन पेपरला तेल लावून घेतलेलं आहे थोडंसं तेलाचा हात लावून घेतलेलं आहे याच्यावरती आपण पापड बनवूया पापड जास्त पातळ नाहीत बनवायचे थोडे जाड जाडच बनवायचे हे वाळल्यानंतर खूप पातळ बनतात त्यामुळे थोडेसे जाडच बनवून घ्यायचे या टाईपमध्ये असे बनवून घ्यायचे चम्मचने हे पसरवायला सोपं जातं आणि हे पटकन बनवायला सोपे जातात त्यामुळे तुम्ही असे चम्मचने बनवलेले पापड नक्की ट्राय करा आता मी बाकीचे पापड छतवर जाऊन बनवणार आहे हे पापड खूप फटाफट बनवून होतात आणि तुम्ही पहिल्या वेळी जरी हे पापड बनवत असाल तरी एकदम परफेक्ट बनतात त्यामुळे नक्की ट्राय करा असे पापड आणि हे पापड उन्हात चुकून घ्यायचे वर्षभर चांगले राहतात तुम्ही जितके छान वाळवाल तितके छान हे राहतात त्यामुळे वाळवून पण चांगले घ्यायचेत हे पापड मी सगळे पापड छतवर वाळवून घेतलेले आहेत एकदम चांगले वाळले गेले आहेत हे पहा दिसायला पण खूप सुंदर दिसत आहेत आणि टेस्टी पण खूप आणि हे तळल्यानंतर तर खूपच छान होतात एकदम तोंडात विरघळले जातात एवढे छान बनतात त्यामुळे चांगले वाळवून घ्यायचे आहेत आणि झटपट पण झालेले आहेत आपले पापड हे मी तुम्हाला एक पापड तळून दाखवते हा पहा आपला पापड खूप पटकन फुलला जातो आणि एकदम कुरकुरीत बंद हा पापड लहान मुलांना तर खूप आवडणार आहे आणि तुम्ही पहिल्याच वेळेस बनवत असाल तरी एकदम परफेक्ट बनणार आहे तर तुम्ही नक्की ट्राय करा सहा पापड आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा आवडली तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत